आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
नागोठणे शहरात वाढत्या चोरीच्या अनुषंगाने शांतता कमिटीची बैठक संपन्न झाली. नागरिकांनी सतर्क व सजग राहण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी यांचे आवाहन. नागोठणे रोशन पत्की. मागील काही दिवसात नागोठणे शहरात सात ठिकाणी घरफोड्या करण्यात आल्या. या अनुषंगाने नागोठणे पोलिसांकडून बुधवार दिनांक तीन डिसेंबर रोजी संध्याकाळी पाच वाजता तातडीच्या शांतता कमिटीच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. सदरच्या बैठकीच्या वेळी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी, पोलीस उपनिरीक्षक नरेश थळकर, पोलीस कॉन्स्टेबल स्वप्नील भालेराव, पोलीस हवालदार अथर्व पाटील यांच्यासह नागोठणे ग्रामपंचायतचे उपसरपंच अखलाक पानसरे, अशफाक पानसरे, नंदाताई गायकवाड, सौ शेळके, सौ टके, सौ पोलसाणी, अपर्णा सुटे, सर्व शांतता कमिटी सदस्य, महिला दक्षता कमिटी सदस्य, नागोठण्यातील विविध क्षेत्रातील प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार, पोलीस पाटील आदी विभागातील नागरिक उपस्थित होते. यावेळी उपस्थितांना सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी व पोलीस उपनिरीक्षक नरेश थळकर यांनी मार्गदर्शन केले. वाढत्या चोरांना आळा घालण्यासाठी नागोठणे पोलिसांनी शांतता बैठकीचे आयोजन केले होते, ज्यात नागरिकांशी संवाद साधून चोरी व गुन्हेगारी रोखण्यासाठी उपाययोजनांवर चर्चा करण्यात आली. या बैठकीत पोलीस प्रशासनाकडून नागरिकांना सतर्क राहण्याचे, संशयित व्यक्ती किंवा हालचालींची माहिती पोलिसांना देण्याचे आवाहन करण्यात आले. पोलीस आणि नागरिक यांच्यातील संवाद वाढवणे, माहितीची देवाणघेवाण करणे आणि गुन्हेगारी नियंत्रणासाठी एक प्रमुख आराखडा तयार करणे यावर भर दिला गेला. प्रत्येक अळींमधून पाच पाच तरुण यांची नागोठणे पोलीस मित्र यांची निवड करण्यात येणार असून त्यांना त्याबाबतचे ओळखपत्र देऊन पोलिसांबरोबर रात्रीच्या गस्तीला मदत करण्याचे आवाहन करण्यात आले. या गोष्टीला नागरिकांकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाला. नागोठणे शहरात सद्यस्थितीत चव्वेचाळीस सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत. त्यातील चोवीस सीसीटीव्ही कॅमेरे कार्यान्वित आहेत, तर उर्वरित लवकरच दुरुस्त करण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली. तर कालच रमाई नगर येथे एक नवीन सीसीटीव्ही कॅमेरा बसवण्यात आला. त्याचबरोबर घरातून बाहेर जाताना मौल्यवान वस्तू, दागदागिने, रोख रक्कम घरात ठेवू नये, ती सुरक्षित ठिकाणी ठेवावी. त्यासाठी जमल्यास बँकेतील लॉकरचा वापर करावा. आपत्कालीन परिस्थितीत एकशे बारा या क्रमांकावर कॉल करावा. संशयित व्यक्ती दिसल्यास त्याला शेजारील व परिसरातील माहिती देऊ नये. घर मालकांनी घर भाड्याने देताना भाडेकरूंची माहिती व्यवस्थित गोळा करून घेणे व भाडे करार करून घेणे यासारख्या सूचना सदरच्या बैठकीत देण्यात आल्या. त्याचबरोबर नागरिकांमधून देखील अनेक सूचना मांडण्यात आल्या.
रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.